हा मायक्रो स्प्रिंकलरवर मेथी हे पीक घेतलं आहे. पाट पाण्यावर मेथी मी करत होतो. पाट पाण्यावर उगवण व्यवस्थित होत नव्हती आणि भाजी मरायची, म्हणजे बुलून पडायची मेथी अशी. तुषाराचा पाऊस पडतो तसा मायक्रो स्प्रिंकलरने तसाच पाऊस पडतो. मायक्रो स्प्रिंकलर कृत्रिम पाऊस पडतो. चांगला माल असल्यामुळे स्वतःच्या खर्चाने व्यापारी हा माल घेऊन जाऊ जातो. वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपल्याला लाखो रुपये मिळू शकतात आपल्याला. नमस्कार, मी आनंद रामदास मोहिते, राहणार बुरुंजवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. हा मायक्रो स्प्रिंकलरवर मेथी हे पीक घेतलं आहे. मायक्रो स्प्रिंकलरमुळं उत्पादनात शंभर टक्के उगवण झालेली आहे त्याची. पाट पाण्यावर मेथी मी करत होतो. पाट पाण्यावर उगवण व्यवस्थित होत नव्हती आणि भाजी मरायची, म्हणजे बुलून पडायची मेथी अशी. मायक्रो स्प्रिंकलर वळल्यानंतर मेथी उत्पादनही मिळायला लागलं. हां, साई इरिगेशनशी आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला मायक्रो स्प्रिंकलरबद्दल माहिती दिली. त्यांनी आम्हाला मायक्रो स्प्रिंकलरचे महत्त्व काय हे आम्हाला पटवून दिलं. त्यांनी पाट पाण्याने उगवण क्षमता ही पन्नास ते साठ टक्केच उगवण व्हायची. जेव्हापासून मिनी स्प्रिंकलर केलं आहे, मिनी स्प्रिंकलर केल्याच्यामुळे नव्वद टक्के ही उगवण क्षमता नव्वद टक्के जास्त आहे. मायक्रो स्प्रिंकलरमुळे सगळीकडे व्यवस्थित पाणी पोचते, व्यवस्थित होते. तुषाराचा पाऊस पडतो तसा मायक्रो स्प्रिंकलरने तसाच पाऊस पडतो. मायक्रो स्प्रिंकलर कृत्रिम पाऊस पडतो, त्यामुळे उगवण पूर्णपणे मिळाली. त्यामुळे वाढ एक एकसारखी झालेली आहे मेथीची. रोजच्या रोज पाणी देत असल्यामुळे त्याच्यावर कीड आणि रोग हे काय व्यवस्थित म्हणजे होत नाही, धुतली जाते. तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता, ह्या कडेपासून तर त्या कडेपर्यंत वाढ एकसारखी आहे, एक समान आहे. आणि दुसरीकडे पण घेतलं होतं आम्ही, पण ह्या प्लॉटवर दुसरं पीक आहे आत्ता. तिथं एक नव्वद एक हजार रुपये मिळाले आम्हाला. शंभर किलोला एक नव्वद हजार रुपये मिळाले आम्हाला एक एकरामध्ये. खर्च मला पंधरा हजार खर्च आला आणि स्प्रिंकलरचा थोडा खर्च आला. मालाची क्वालिटी बघून व्यापारी व्यापारींना छान वाटली भाजी, ते म्हणतात परत टाका अजून, आम्ही तुमचा माल नेतो. चांगला माल असल्यामुळे स्वतःच्या खर्चाने व्यापारी हा माल घेऊन जाऊ जातो. मला फक्त एवढंच की लक्ष देऊन फक्त माल वाढवायचा आहे, एवढंच काम आहे. मा Kothari Irrigationचं मायक्रो स्प्रिंकलर एकसारखं पाणी देतं, एकसारखी पिकाची वाढ होते, त्यामुळे मला आर्थिक फायदा चांगला झालेला आहे. मायक्रो स्प्रिंकलरचा वापर करून लाखो रुपये कमवू शकतो आपण. वीस ते पंचवीस दिवसामध्ये आपल्याला लाखो रुपये मिळू शकतात आपल्याला. मायक्रो स्प्रिंकलरची ही किमया आहे. मला अनुभव आला, तुम्ही याचाच वापर करा मायक्रो स्प्रिंकलरचा. धन्यवाद.